काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आणि महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या निवडणुका लोकशाहीच्या प्रक्रियेतून व्हाव्या. लोकशाहीच्या प्रक्रियेतून होत असताना या निवडणुका राजकीय दृष्टिकोनातून फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या राजकीय दृष्टिकोनात ह्या निवडणुका होत असताना या मागच्या निवडणुकीच्या वेळेला ज्याप्रमाणे मतचोरी, बोगस वोटिंग आणि त्याचबरोबर EVM मशीनच्या बाबतीमध्ये हरकती घेतल्या होत्या, आम्ही राज्याच्या आणि केंद्राच्या निवडणूक आयोगाला आम्ही स्वतः भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की यादीच्या बाबतीमधल्या फेररचना बघून त्याची फेर तपासणी करूनच सदोष यादीच्या माध्यमातून निवडणुका घ्याव्या. राज्य सरकारने कालच्या वेळेला आम्हाला एक पत्र दिलं की यादीमध्ये बदल किंवा मतदार यादीचा निर्णय हा केंद्र सरकारच्या निवडणूक आयोगाकडून घेतला जातो. या बाबतीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाचे तिथले असलेले महाराष्ट्राचे प्रतिनिधी चोकलिंगम यांच्याशी पण आम्ही भेटलो, त्यांनासुद्धा सांगितलं, त्यांनी सांगितलं की याची तपासणी करू. परवाच्या दिवशी राज्य निवडणूक आयोगाची ह्या बाबतीमधली जी आम्हाला उत्तर दिल्यानंतर आता काल केंद्राच्या असलेल्या निवडणूक आयोगाने 12 राज्यामध्ये SR पद्धतीने या असलेल्या संपूर्ण याद्यांची चौकशी, याद्या पडताळणीच्या संदर्भातली भूमिका घेतली. दुर्दैवाने त्यामध्ये महाराष्ट्र घेतला नाही. ही मागणी आम्ही ही प्रक्रिया चालू व्हायच्या अगोदर केलेली असताना सुद्धा या महाराष्ट्र राज्यातला त्यांनी त्याप्रमाणे फेर तपासणी करण्याचे मतदार यादी फेर तपासणी करण्याचे आदेश काढला नाही. यामध्येच आम्हाला शंका आहे, यामध्ये काळाबेरा आहे. ह्या निवडणुका परत लोकशाहीच्या मार्गाने होऊ नये यासाठी महाराष्ट्र डावललं का? निवडणूक आयोग बोलतो की आम्ही कार्यक्रम जाहीर केलेला आहे, पण कार्यक्रम जाहीर केला अजून तरी 1-1.5 महिना आहे. शेवटच्या दिवसापर्यंत यादीची फेरतपासणी जर करायची म्हटली तर 8 दिवसामध्ये सुद्धा यंत्रणा सर्व लावून हे करू शकतात. पण जाणीवपूर्वक पूर्वीच्या सारखीच बोगस वोटिंगच्या माध्यमातून करण्याच्या बाबतीत मला प्रयत्न होतोय काही शंका आल्यामुळे उद्या 1 तारखेला महाविकास आघाडीच्या असलेल्या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा मोर्चा काढतोय. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाला सूचना करणार आहोत की आतापर्यंत 5 वर्ष झाली, काही 8 वर्ष झाली तुम्ही निवडणुका घेतल्या नाही. या यादीचा आणि आमचा विचार करून निवडणुका सदोष होण्याच्या संदर्भातला निर्णय घेत असताना 1-2 महिने जरी निवडणुका पुढे गेल्या तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कोणाला फरक पडणार नाही. आणि मग यादी छाननी झाल्यानंतर निवडणुका घ्याव्या. उद्या हा इशारा दिल्यानंतर तर निवडणूक आयोगाने ते सुद्धा ऐकलं नाही तर पुढचं आंदोलन अजून तीव्र करण्याची भूमिका ही उद्याच्या 1 तारखेच्या असलेल्या कायदेशीर लढाई एका बाजूला आम्ही लढूच, परंतु दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढत लढत असताना या असलेल्या अडचणीच्या संदर्भातून आवाज उठवण्याचा आम्ही प्रयत्न करू, आंदोलन तीव्र करू, हा इशारा आम्ही उद्या मिटिंगच्या निमित्ताने देणार आहोत. हे देत असताना काही लोक असं म्हणायला लागले सत्तारूढ पक्षातले की निवडणुकीला आपण घाबरताय काय? आमचं म्हणणं आहे आम्ही घाबरत नाही. तुम्हाला जर सत्तेमधल्या असल्या लोकांना वाटत असेल निवडणुकीचे आयोगाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही सारखे स्टेटमेंट देताय, तर आमची मागणी जी आहे ती लोकशाहीला धरून आहे. जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल निवडणुका व्हाव्या, आम्ही घाबरत नाही, तर त्या निवडणुका करताना आमची शंका दूर करण्यासाठी परत एकदा निवडणूक आयोगाने जशी बिहारची मत निवडणूक व्हायच्या अगोदर या असलेल्या याद्या फेरतपासण्या केल्या तशा प्रकारची यादी करावी. मग दूध का दूध पाणी का पाणी होतो. आम्ही पुरावे दिल्यानंतर सुद्धा जर निवडणुका घेण्याचा घाट होतो याचा अर्थ सत्तारूढ पक्ष हा लोकशाहीला घाबरतो. लोक महाराष्ट्रातली शेतकऱ्यांपासून बेरोजगार तरुणांपासून सगळेजण इतके नाराज आहे, त्याचा फटका बसेल म्हणून निवडणूक आयोगाच्या आधाराचा आधार घेऊन सत्तारूढ पक्ष परत अशा बेकायदेशीर कामातून बेकायदेशीर प्रयत्नातून सत्तेवर येण्याचा प्रयत्न करतो असा आमचा आरोप आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सध्या केंद्रातल्या लोकांना नेत्यांना खुश करण्यासाठी महाराष्ट्रांच्या आमच्या महापुरुषांनी सत्पुरुषांची आमचे असलेल्या तीर्थक्षेत्रातली महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न होतो असा आमचा आरोप काल केलेला आहे संजय राऊतांनी. काही लोकांनी सांगितलं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या असलेल्या वाढदिवसाचा औचित्य साधून माझ्या माहितीप्रमाणे नमो
पर्यटन
पर्यटन नमो पर्यटन कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आमचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळीकडे जे आहे तिथे फक्त सगळीकडे आता आम्ही पेट्रोल पंपापर्यंत मोदी साहेबांना बघत होतो, सगळीकडे बघत होतो. असं किल्ले आणि गडावर आणि पवित्र ठिकाणी आता मोदी साहेबांना बघण्याच्या नमो कार्यक्रम न्यायाचा प्रयत्न करू नये. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. यामध्ये एक अजून धोका सांगतो. हे सांगितल्यानंतर काल काही लोक म्हणलं की आम्ही कोणत्या प्रकारची योजना राबवतो, विरोधकांना का दुखतं? तर मी एक उदाहरण सांगतो सत्तारूढ पक्षाच्या लोकांना. सिद्धिविनायक हे आमचं तीर्थस्थान आहे. इथं जगातले देशातले पर्यटक येतात, सिद्धिविनायककडे होतात. तिथे सुद्धा आई ICICI Lombard Siddhivinayak असं नाव लिहिलेलं आहे. महालक्ष्मी मेट्रो स्टेशनला HDFC life Mahalakshmi metro station दिलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला कोटक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, आचार्य आत्रे चौकला निप्पॉन इंडिया MF Acharya Atre चौक, अशा प्रकारचे या ठिकाणी बरेच कामं या ठिकाणी दिले. आंतरराष्ट्रीय विमानतळाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लिहिलं, त्याच्या पुढे SBI लिहिलेलं आहे. म्हणजे जाहिरात करताना आमच्या महापुरुषांच्या, आमच्या असलेल्या तीर्थस्थानाची, आमच्या वंदनीय स्थानाची नावं देताना तिथं जो अपमान होतोय, ही अपमान आम्ही सहन करणार नाही, अशा प्रकारची आम्ही सूचना केलेली होती. आता विषय असा आहे की त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण दिसतंय, प्रत्येक गोष्टीमध्ये ते त्याप्रमाणे राजकारण करतायत. मग तुम्ही या गोष्ट आणून देऊ नये ना, अशा प्रकारची परिस्थिती होते. हे काय लक्षात आलं नाही त्यांच्या? मेट्रो स्टेशनच्या सुद्धा बाहेर ज्या पद्धतीने नावं लिहिलेली आहेत ती जाहिरात करताना त्या असलेल्या आमच्या असलेल्या युगपुरुषांच्या यांची नावं लावताना त्यांच्यासमोर ह्या कंपन्यांची नावं जाहिरात करतायत, ते दुर्दैवाचं आहे. असे अनेक प्रकार आहेत, त्या प्रकाराला आमचा भविष्यकाळामध्ये विरोध राहणार आहे.